आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
नाशिक शहरात मागील दोन दिवसांपासून विशेषतः गंगापूर धरण परिसरात संततधार आणि मुसळधार पावसामुळे गंगापूर धरणातून सातत्याने पाण्याचा टप्प्याटप्प्याने विसर्ग करण्यात येतोय. या पाण्यामुळे गोदावरी नदीची पातळी झपाट्याने वाढली असून नदीकाठच्या भागांमध्ये महापुरासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. या वाढलेल्या पाण्यामुळे पंचवटी परिसरात गोदावरी नदीकाठी असलेली अनेक मंदिरे जलमय झाली असून परिसरातील लहान मोठ्या व्यावसायिकांची मोठी धावपळ सुरू झाली आहे. काही टपऱ्या पुराच्या प्रवाहात वाहून गेल्याचीही माहिती मिळतेय. अशा संकटमय परिस्थितीत मनपा पंचवटी विभागाचे राष्ट्रीय फेरीवाला धोरण पथकाने वेळीच हस्तक्षेप करत महत्त्वपूर्ण बचाव कार्य हाती घेतलं. या पथकाने नदीकाठच्या सर्व व्यावसायिकांना सतर्कतेच्या सूचना देत अनेक टपऱ्या वेळीच सुरक्षित स्थळी हलवल्या. त्यामुळे मोठ्या प्रमाणात होणारं नुकसान टळलं असून दोन व्यावसायिकांचे प्राणही वाचवण्यात यश आलंय. पुढेही पाण्याचा जोर वाढल्याने आणखीन काही टपऱ्यांना धोका निर्माण झाला होता. मात्र त्याही परिस्थितीत बचाव पथकानं प्रयत्न करून नुकसान कमी केले. हे संपूर्ण बचाव कार्य पंचवटी विभागाचे सहाय्यक आयुक्त मदन हरिश्चंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या मोहिमेत राष्ट्रीय फेरीवाला धोरणाचे सहाय्यक अधीक्षक राजेश सोनवणे, प्रकाश उखाडे, भाऊसाहेब शिंदे, ईश्वर शेंडगे आणि कैलास गायकवाड यांचा मोलाचा सहभाग होता. बचाव पथकाकडून संपूर्ण गोदावरी नदीकाठच्या रहिवाशांना आणि व्यावसायिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या असून नदीकाठी अनावश्यक गर्दी टाळण्याचं आवाहन करण्यात आलंय. संजय खैरनार, नाशिक प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.